छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी अब्दुल सत्तार यांची निवड झाली आहे. पालकमंत्रीपदी अब्दुल सत्तार यांची निवड होताच सिल्लोड येथे कार्यकर्त्यांच्या वतीनं जल्लोष करण्यात आलाय.
महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांचा आभार मानतो का त्यांनी या सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि राज्याचे पणन व अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार साहेबांना छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून त्या ठिकाणी साहेबांची नियुक्ती केली, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि मला आपल्याला अत्यंत आपल्याला सांगण्यामध्ये अत्यंत आनंद होतो. आम्ही सर्व या ठिकाणी जल्लोष यासाठी करतोय का आपल्या जिल्ह्यातला आपल्या जिल्ह्यातला आमदार आणि आपल्या तालुक्याचं या ठिकाणी प्रतिनिधी इतक्या मोठ्या जिल्ह्याचा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून काम करणार आहेत. नक्कीच मला विश्वास आहे येणाऱ्या काळामध्ये मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मंत्री महोदय अब्दुल सत्तार साहेब जिल्ह्याचा संभा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून चांगला कर्तव्य त्यांचा पार पाडतील. आपल्या जिल्ह्याला त्या विकासा विकासाच्या माध्यमातून सर्वांना त्या ठिकाणी न्याय देतील, चांगला काम त्यांच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये होईल असा मी विश्वास तुम्हाला या निमित्ताने देतो. आणि शिवसेनेच्या सर्व कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा, नेत्यांचा साहेब या ठिकाणी पालकमंत्री झाले त्याबद्दल मी सर्व कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि अशीच भविष्यामध्ये सुद्धा अशी चांगली बातमी आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे.
नामदार अब्दुल सत्तार साहेबांचा.